जय शिवराय शेतकरी मित्रांनो, शासनानं 30 जून पर्यंत कर्जमाफी देऊ अशी घोषणा सुद्धा केलेली आहे आणि त्यामध्ये सगळ्याच बँकांकडून जे काही थकबाकीदार शेतकरी आहेत यांची सगळी माहिती सुद्धा मागवलेली आहे. मात्र आता प्रश्न असा पडतो की नेमकं कोणत्या शेतकऱ्यांना, कोणत्या थकबाकीदार शेतकऱ्यांना ही कर्जमाफी मिळणार आहे. त्यानंतर बरेच सारे असे नियमित कर्ज भरणारे शेतकरी असतात, मग या शेतकऱ्यांना काय मिळणार आहे, असे सगळे प्रश्न हे शेतकऱ्याच्या मनामध्ये निर्माण झाले. आता त्यामध्ये एक महत्त्वाची माहिती अशी आहे की या अगोदर 2008 ला सुद्धा केंद्र सरकारनं कर्जमाफी दिली होती, त्यानंतर 2017 ला सुद्धा एक कर्जमाफी दिली होती, त्यानंतर 2019 ला सुद्धा कर्जमाफी दिली होती आणि त्यावेळेस सुद्धा बऱ्याच नियमित कर्जदार शेतकऱ्यांना, भरणाऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा एक दिलासा म्हणून 25,000 रुपये आणि 50,000 रुपये हे अनुदान देण्यात आलं होतं. मग आता या नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा यामध्ये काय मिळणार असा सुद्धा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. आता यामध्ये महत्त्वाची एक गोष्ट अशी आहे की ज्या शेतकऱ्यांना 2008 साली कर्जमाफी मिळाली, त्यानंतर 2017 सालची मिळाली आणि 2019 सालची मिळाली, या शेतकऱ्यांना वगळून जे काही थकबाकीदार शेतकरी असतील या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळू शकते आणि जे नियमित कर्जदार आहेत अशाच शेतकऱ्यांना मिळू शकते आणि ती पण जून 2025 पर्यंत जे थकबाकीदार शेतकरी असतील त्यांना. आता बऱ्याच शेतकऱ्याला वाटतंय की 30 जून पर्यंत घोषणा होणार आहे, म्हणजे या वर्षी जर आपण थकबाकीदार असलो तर मग आपलं या कर्जमाफीमध्ये नाव येऊ शकतं का? मात्र तसं नाही. ही कर्जमाफी जून 2025 पर्यंत जे थकबाकीदार शेतकरी असतील त्यांनाच मिळणार आहे आणि 5 वर्षापर्यंत जे थकबाकीदार शेतकरी आहेत अशा सर्व शेतकऱ्यांची जी काही थकबाकीदार आहेत किंवा नियमित कर्जदार आहेत अशा सर्व शेतकऱ्यांची माहिती ही सरकारनं मागवलेली आहे, म्हणजे त्या समितीनं मागवली आणि समिती आता त्यावर अभ्यास करत आहे आणि त्या बँकांकडून हा सर्व डाटा अपलोड करण्याचं सुद्धा काम चालू आहे आणि याचा अहवाल लवकरच म्हणजे एप्रिल महिन्यापर्यंत सरकारकडे सादर होईल आणि त्यानंतर कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी किती द्यायची याबद्दलची घोषणा हे सरकार करणार आहे. आणि अशी सगळी ही माहिती हसन मुश्रीफ यांनी दिलेली आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेचा एक कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी ही माहिती दिलेली आहे की नेमकी कर्जमाफी कोणत्या शेतकऱ्यांना मिळू शकते. आता तुमच्याकडे थकबाकी किती आहे, तुम्ही नियमित कर्जदार आहात का, नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.